परतवाडा शहराला चंद्रभागा प्रकल्पातून पाणी पुरवठा केला जातो. कोट्यवधी रुपयांचा फिल्टर प्लांट असतानाही नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या नळातून नारू सदृश जंतू येत असल्याचा प्रकार कैकाडीपुरा इथं उघडकीस आलाय. या घटनेबाबत नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. परतवाडा या जुळ्या शहरात चंद्रभागा प्रकल्पातून पाणी पुरवठा केला जातो. कोट्यवधी रुपयांचा फिल्टर प्लांट असतानाही नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या नळातून नारू सदृश जंतू येत असल्याचा प्रकार कैकाडीपुरा इथं उघडकीस आला आहे. कैकाडीपुरा येथील रहिवासी किशोर वाघमारे यांच्याकडील नळातून आलेल्या पाण्यामध्ये नारू सदृश्य कृमी आढळल्यानं त्यांनी एका बाटलीमध्ये ते पाणी भरून ठेवलं. त्यामुळं शहराला होणारा पाणी पुरवठा शुद्ध की अशुद्ध यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
एकच तर आहे वाटते आजी.
हा.
एक.
नाही, ह्या इकडून चालते का नाही? इकडून पाहिजे हे मग चालते का? साफा सगळं.